नमस्कार मंडळी, lagnanantar Hoilach Prem या मालिकेचा आजचा म्हणजे सात मेचा भाग तुम्ही ऐकत आहात. आणि प्रेक्षकांनो, आजचा भाग जरा उशिरा आला हं, त्यामुळे द्यायला उशीर झालाय. जस्ट आला आणि लगेच मी अपलोड करतेय. तर बघा, नंदिनीने मस्त असा प्लॅन केलाय. आता ती तिच्या सासूला सांगतीये, आई तुमची थोरली सून तुमच्या मुलासाठी डब्बा घेऊन जाणार आहे आज. आजच्या एपिसोडमध्ये मजा मजा आहे बरं का प्रेक्षकांनो. आता या मानिनी ताई म्हणतात, नाही नाही नाही, काय बोलतेस तू अगं नंदिनी, काव्या आणि पार्थसाठी डब्बा घेऊन ऑफिसमध्ये, छे छे छे, शक्यच नाही. नंदिनी म्हणते, आई हसताय काय तुम्ही? आता मानिनी ताई म्हणतात, तू कोणालाही सांग, बाहेर कोणीही हसेल. अगं मान्य आहे तू जीवाला ऑफिसला जायला लावलंयस, पण काव्या या सगळ्यासाठी हो म्हणणं म्हणजे देवाला नवस बोलावा लागेल आपल्याला, किंवा पार्थला उपवास धरावा लागेल. मग त्यावर नंदिनी म्हणते, हे काय, त्याचीच तर खिचडी शिजतीये. मानिनी ताई म्हणतात, म्हणजे? अगं नंदिनी, तुझा गैरसमज होतोय, पार्थ काही उपवास धरत नाही. नाही म्हणजे हे मान्य आहे मला, पार्थ उपवासांच्या पदार्थावर तुटून पडतो, पण तो उपवास नाही धरणार ग. नंदिनी अगदी कॉन्फिडेंटली म्हणते, अहो आई आज धरतील ते उपवास. मानिनीताई म्हणतात, आणि काव्या डबा घेऊन जाणार त्याच्यासाठी ऑफिसला. नाही ग नाही नंदिनी, इम्पॉसिबल आहे हे सगळं. आणि नंदिनी म्हणते, नाही हो आई, पार्थ आणि काव्याची इम्पॉसिबल असणारी स्टोरी पॉसिबल करून दाखवणं हा माझा टास्क आहे. मानिनीताई म्हणतात, अगं बाई तुझा टास्क छान आहे, पण पार्थ उपवास नाही धरत. नंदिनी म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे पार्थ उपवास नाही धरत, म्हणजे मलाही कळलं आता पार्थ उपवास नाही धरत, पण काव्याला कुठे माहिती आहे पार्थ उपवास धरत नाही. आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं छान जमणार आहे बघा, खिचडीच अशी मी शिजवतीये, तुम्ही बघाच. आता मानिनी ताईंनी सगळं काही नंदिनीवर सोडवलंय. आणि बघा प्रेक्षकांनो, उसळ जी आहे ना ती जरा आसट झाली आहे बरं का, <laughs> म्हणजे मजा मजा. तर असो, आता इकडे जीवा पण रेडी झालाय ऑफिसला जाण्यासाठी आणि त्याने ते पार्थचं पत्र वाचलंय आणि खूप नवीन जोशसहित तो ऑफिसला जातो आणि तिथे काव्या त्याला पार्थ सोबत दिसते आणि त्याचं डोकं खराब होतं. हा माझा कालचा अंदाज खरा ठरला, पण आजचा एपिसोड मस्त आहे, त्यासाठी त्यांना अगदी शंभरपैकी शंभर मार्क. हा मजा झाली आज. आता ही काव्या निघाली आहे गडबड सडबड आणि मग नंदिनी तिच्या सामोरी येते आणि म्हणते, काव्या काव्या थांब, हा डबा राहिला. काव्या म्हणते, डबा? अगं ताई मी कॅन्टीनमध्ये घेईल खाऊन, मला सध्या भूक नाही आहे. नंदिनी म्हणते, हा डबा तुझ्यासाठी नाही आहे, हा पार्थचा डबा आहे. अगं ते कसे मॅनेज करतील सांग बरं. अगं पार्थसाठी आहे हा डबा. आता काव्या म्हणते, मी काय करू मग या डब्याचं? मग नंदिनी म्हणते, मी काय करू काय मी काय करू, तू क्लासला चालली आहेस ना, जाता जाता ऑफिसला जाताना देऊन ये त्यांना डबा. काव्या म्हणते, ताई माझा काय संबंध, माझ्याकडे कशाला देतेस डबा? नंदिनी म्हणते, अरे वा असं कसं, तुझा काय संबंध म्हणे, चल जाता जाता ऑफिसला डब्बा देऊन दे आणि ते विसरले डब्बा जाताना घ्यायचा. त्यावर काव्या म्हणते, काय पार्थ डब्बा विसरलेत. एक मिनिट, अगं ताई, भारतातल्या टॉप थर्टी आर्किटेक्टपैकी पार्थ देशमुख ते डब्बा विसरलेत. नंदिनी म्हणते अगं माणूस आहे, विसरतं कधी कधी. मग काव्या म्हणते ठीक आहे ना, मग डब्बा विसरला तर बाहेरून काही ऑर्डर करतील ना ते. नंदिनी म्हणते अगं ठीक आहे इतर वेळी, पण आज त्यांचा उपवास आहे गं काव्या. काव्या म्हणते काय, उपवासाच्या दिवशी उपवासाचं ऑर्डर करता येतं ताई, डब्याची काही गरज नाही आहे. नंदिनी म्हणते अगं असं काय करतेस काव्या, एरवी त्यांनी ऑर्डर केलं असतं पण उपवासाचं सगळं रेडी आहे, आईने खिचडी केली आहे, तुला नेऊन द्यायचं काय प्रॉब्लेम आहे. काव्या म्हणते नाही हा ताई, मी काही नेऊन देणार नाही. नंदिनी म्हणते असं नाही करू हा काव्या, उपवासाच्या दिवशी एखाद्याला भुकेला नाही ठेवू, घरचं तयार असताना कशाला ऑर्डर, नाही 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 चल चल तू डब्बा नेऊन देणारच आहेस हा त्यांना. मग काव्या म्हणते ए ताई मला लेट होतंय मी नाही देणार डब्बा, जा जा. आता लगेच तिथे मानिनी त्यांची एंट्री झाली आहे बरं का, हे सगळं प्लॅन आहे या सासू सुनेचं. काव्या नाही नाही म्हणत असते, नंदिनी हो हो म्हणत असते. आता लगेच मानिनी ते म्हणतात thank you ग काव्या, अगं तू डब्बा घेऊन जातेस पार्थसोबत, thank you so much. अगं बाई माझ्या लेकराला आज उपवासाच्या दिवशी घरचं खायला मिळेल बघ. अगं तू जेव्हा डब्बा देशील ना तेव्हा ओरड हा त्याला, वेंदळा कुठला, असा कसा डब्बा विसरतो ना पार्थ घरी, काय ग नंदिनी. मग काव्या म्हणते आणि काही न्यायचंय का? मग नंदिनी म्हणते नाही नाही फक्त डब्बा पोहोचव, सावकाश जा. काव्या म्हणते सावकाश कसं, पटकन जायला पाहिजे ना, सावकाश जाऊन कसं चालेल, भूक लागली असेल ना त्यांना, चक्कर येऊन पडतील ते पार्थ देशमुख. असं टोमणा मारून काव्या येते हं ताई, असं राग राग बोलते आणि निघून जाते. <laughs> पण लगेच सासूबाई म्हणतात बाई किती काळजी ग काव्याला, आणि दोघी हसायला लागतात. मग मानिनी ते म्हणतात नंदिनी जमवलंस, वा व्हेरी गुड, कमाल आहेस बाई तुझी, तू खरंच काव्याला पाठवलंय पार्थच्या ऑफिसमध्ये, तेही डब्बा घेऊन, जमलं ग बाई तुला जमलं. त्यावर नंदिनी म्हणते अहो जमलं खरी आई, पण माझ्या एकटीमुळे काही झालं नाही, तुम्ही वेळेत आलात ते बरं झालं, काव्या कुठे जायला तयार होती. मानिनी ताई म्हणतात अगं गॅदरिंगमध्ये कसं विंगेत उभं राहतो ना आपण, तसं मी विंगेत उभे होते बघ, म्हणजे लाईनमध्ये उभ्या होत्या त्या. त्या म्हणतात ज्या क्षणी मला कळलं ना की काव्या तुझं ऐकत नाही, मी त्या क्षणी एंट्री घेतली बघ. अगं तू मला तसं शिकवलंच होतं ना बाई, म्हणजे मला सांग नंदिनी, तुला मला माहिती आहे पार्थचा उपवास आहे, फक्त काव्याला हे कळलंय आता उपवास आहे, पण पार्थला स्वतःला माहिती आहे का की त्याचा उपवास आहे? म्हणजे ही आपली डब्बा घेऊन जाईल आणि हा पठ्ठ्या म्हणेल छे छे माझा कुठे उपवास आहे, मग आपला पचका होईल ना. अगं हे दोघे जण दोन तलवारी घेऊन येतील आपल्या दोघींसाठी. मग नंदिनी म्हणते आई असं काही होणार नाही, मी स्क्रिप्ट लिहिली आहे की नाही, मग मजा बघा तुम्ही मी काय करते ते. आता नंदिनीने लावलाय पार्थला फोन. आज मजा मजा आहे प्रेक्षकांनो, चालता चालता माझ्या या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका हां. पार्थ फोन उचलतो नंदिनीचा आणि म्हणतो नंदिनी तुम्ही? त्यावर नंदिनी म्हणते पार्थ, काय हो, तुम्ही जेवणाचा डबा घरीच विसरलात ना? पार्थ म्हणतो, हो, घाई गडबडीत विसरलो जरा. नंदिनी म्हणते, तुम्ही जेवणाचा डब्बा विसरलात त्यामुळे काव्याला वाट वाकडी करून तुमच्याकडे यावं लागतंय ना. पार्थ म्हणतो, अच्छा, का काय काय म्हणलात नंदिनी तुम्ही? काव्या काव्या डब्बा घेऊन इकडे येणार माझ्या ऑफिसमध्ये स्वतः? अरे बापरे. नंदिनी म्हणते, हो खरंच खरंच येणार आहे काव्या. अहो तुम्ही आनंदाने हसताय की अविश्वासाने हसताय? पार्थ म्हणतो, नाही हो नाही नंदिनी, तुमचा गैरसमज होतोय, काव्या माझ्यासाठी इथे येणं शक्यच नाहीये. नंदिनी म्हणते, वा रे वा, काय कॉन्फिडन्स आहे हा बायकोवरचा, माझा कशाला गैरसमज होईल पार्थ. अहो काय झालं, तुम्ही डब्बा विसरला की नाही, आईंनी आठवण करून दिली पार्थ डब्बा विसरलेत, मग काव्याला मी थांबवलं आणि स्पेशली तुमचा डब्बा द्यायला पाठवलंय. तेव्हा ती काय म्हणाली मला माहिती आहे का? त्यावर पार्थच उत्तर देतो, मला माहिती आहे त्या काय म्हणाल्या असतील, भारतातल्या टॉप थर्टी आर्किटेक्टपैकी एक आहेत ना, मग असे कसे पार्थ देशमुख डब्बा विसरले? आता पार्थने असं उत्तर दिल्यावर त्याच्या आईला आणि नंदिनीला फार भारी वाटलं बरं का. पार्थ म्हणतो, असंच बोलल्या ना काव्या? मग नंदिनी म्हणते, अगं बाई अगदी बरोबर ओळखलं तुम्ही, त्यामुळेच काव्या आमची उपवासाचा डब्बा घेऊन येते ऑफिसमध्ये तुमच्यासाठी. पार्थ म्हणतो, अरे पण माझा कुठे उपवास आहे आज? <laughs> मानिनी ताई डोक्याला हात लावतात आता. नंदिनी म्हणते, अरे देवा, तुमचा उपवास नाहीये का आज? मग एक काम करते, मी काव्याला सांगते की नको जाऊ डब्बा घ्यायला, म्हणजे काहीतरी ऑर्डर करतील ना ते बाहेर, खातील मागून काहीतरी, म्हणजे काव्याची चक्कर वाचेल. राहू द्या राहू द्या. आता लगेच हा पार्थ म्हणतो, अहो असा असा असं नका करू हो नंदिनी, आहे ना माझा उपवास, आज असतो माझा उपवास, आज येऊ द्या ना हो काव्याला ऑफिसमध्ये. मग नंदिनी म्हणते, असतो ना, मग बरोबर येईल काव्या ऑफिसमध्ये. पार्थ आता फोन बाजूला करतो आणि म्हणतो, अरे वा, आज कुमारी काव्यादेवी आमच्या भोजनाची व्यवस्था करण्यासाठी इथे प्रस्थान करताय हे ऐकूनच आम्हाला परम संतोष मिळालाय. त्यावर नंदिनी तिकडून म्हणते, अहो पार्थ संतोष नाही, काव्या काव्या येते डब्बा द्यायला. पार्थची एक्साइटमेंट बघून त्याच्या आईला आणि नंदिनीला जाम हसू येत असतं. आता पार्थ म्हणतो, हो काव्या स्वतः डब्बा घेऊन येत आहे हे ऐकूनच मला उपवासाच्या फराळाची भूक लागली आहे. त्यावर नंदिनी म्हणते, हो ती पोहोचेलच, चला करते नंतर फोन, असं म्हणून नंदिनीने फोन ठेवलाय. पण हा पार्थ उड्या मारायला लागतो, अरे रे रे रे, त्याला असं वाटते काय काय करावं आणि काय काय नाही. तो आता फोन ठेवल्यावर विचार करतो, कसं करू मी, काव्या येते ऑफिसला, आणि त्याच्या ऑफिसमध्ये त्याने रूम फ्रेशनर गोलगोल करून सगळीकडे मारलाय. तर असो, आता मानिनी ताई आणि नंदिनीची चर्चा ऐका हां. आता मानिनी ताई कौतुक करताय सुनेचं, अगं नंदिनी कमाल कमाल केलीस तू, अगं जिनियस माणसं काय करतात माहिती आहे का, संधी निर्माण करतात स्वतःसाठी. अगं हुशार माणसं तर संधीचा फायदा घेतातच ग, पण जिनियस लोक संधीचा फायदा घेतात, तू तेच केलंयस. अगो काय डोकं लढवलंयस तू नंदिनी, म्हणजे वेगवेगळे तुकडे एकत्र करून तू एवढे अचूक केलेस ना की चूक होण्याची शक्यताच नाही. त्यावर नंदिनी म्हणते, अहो आई, पण या सगळ्यासाठी मला दोन लोकांशी खोटं बोलावं लागलं ना, त्याचं वाईट वाटतंय हो मला. मानिनी ताई म्हणतात, अगं वाईट कशाला वाटून घेतेस, तू जे काही केलंयस ते चांगल्यासाठी केलंयस, त्यामुळे तुझं चुकलंय असं मला अजिबात वाटत नाही हं. बाई मला तर काही जमलं नसतं तुझ्यासारखं वागणं. आजचा दिवस छानच गेला बघ. म्हणजे बघ ना, अगं आज काव्या पार्थसाठी डब्बा पण घेऊन गेली आणि नंदिनी म्हणते हो, आणि आज जीवा ऑफिसला पण जाणार आहेत. आता अचानक मानिनी ताई म्हणतात, अगं बाई थांब, तू काव्याला थांबव, अगं जीवा चाललाच आहे ना ऑफिसला, अगं त्याला सांग ना मग, अगं काव्याला फोन करून सांग की जीवासोबत जा म्हणा एसी गाडीमध्ये, कशाला उन्हातानाची रिक्षा पाहत बसेल ना ती. नंदिनी म्हणते, अहो आई आई थांबा थांबा, शांत व्हा, काव्याला शोधू देत रिक्षा. अहो तुम्हीच विचार करा, जर काव्या जीवासोबत गेली तर ती ऑफिसला कशाला जाईल, ती डायरेक्ट जीवासोबत देऊन टाकेल ना, म्हणजे जीवाकडे सरकवेल डब्बा आणि त्यांना म्हणेल सर जा तुम्ही पार्थला देऊन टाका डब्बा, आपला प्लॅन फ्लॉप होईल ना आई. मानिनी ताई म्हणतात, बरोबर आहे ग बाई तुझं. मग नंदिनी म्हणते, आज मी ठरवलं ना आई तसंच होणार, काहीच चुकणार नाही. तेवढ्यात जीवा आलाय तिथे. नंदिनी जीवाकडे बघतच राहते कारण तो खूप हँडसम दिसतोय. आणि आता या मानिनी ताई त्याची दृष्ट काढतात, त्याला काजळ बिजळ पण लावतात बरं का. <laughs> त्यामुळे जीवा हसतो आणि म्हणतो, ए आई असं काय करतेस. आता मानिनी ताई म्हणतात, अगो बाई तू खूप गोड दिसतोयस जीवा, खरंच माझी दृष्ट लागेल हं तुला. आता पटकन नंदिनी दही साखर आणते आणि जीवाच्या हातावर टेकवते. मानिनी ताई म्हणतात, भरपूर काम कर जीवा, मोठा हो. हे बोलताना त्यांच्या डोळ्यात थोडं पाणी आलंय. जीवा म्हणतो, आई रडू नकोस ग, अगं तुम्हा बायकांचं मला काही कळतच नाही, आनंद झाला तरी रडता आणि दुःख झालं तरी. मग मा नंदिनी त्याला दही साखर देते आणि ऑल the best करते. मग जीवा ऑफिसला जाण्यासाठी निघतो नंदिनीला thanks आणि बाय म्हणून. आता मानिनी ताई म्हणतात, खरंच ग बाई नंदिनी तू जादूगारच आहेस. नंदिनी ही अख्खी वाटी दे ग मला, आजचा दिवस गोडच आहे, आपण दोघी मिळून हे संपूयात. आणि दोघी सासासुना आता ते दही साखर खाऊन टाकतात आणि संपवून टाकतात. असो हॅपी हॅपी डे आहे यांचा. पण प्रेक्षकांना मला एक कळे ना, पार्थ इतका दिवाना कधीपासून झाला या काव्याचा, अचानक तो इतका उड्या मारतोय की विचारू नका. काव्य येणार आहे, काव्य येणार आहे करून तो ऑफिसमध्ये चकरा मारतोय त्याच्या. येतील येतील काव्य येतील, केव्हा येतील, कधी येतील. अरे पण काव्याने बॅकआउट तर केलं नसेल ना. अगदी लहान मुलासारखा एक्सायटेड झालाय तो आणि पुन्हा विचार करतोय, नाही नाही Parth, be positive, be positive, तू भारतातल्या टॉप थर्टी आर्किटेक्टपैकी एक आहेस तू. आता तेवढ्या ती रम्या आली आहे, कोणी असो ना असो ही रम्या याच्या मागे कायम असते हा.
हा आपला विचार करत असतो, काव्या येतील, गरमागरम खिचडी वाढतील मला त्यांच्या हाताने. आता तेवढ्यात या काय नाव हिचं, हां रम्या, मी कधी कधी कॅरेक्टरची नावच विसरते. आता ती रम्या येते आणि त्याच्यासाठी काहीतरी नॉनव्हेज ऑर्डर करते जे त्याला आवडतं. मग आता तो पार्थ म्हणतो, अगं हे काय आणलंयस रम्या तू? रम्या स्वतःच म्हणते, अरे हो माझ्या लक्षातच नाही, तुला केबिनमध्ये नॉनव्हेज खाल्लेलं आवडत नाही ना, मी विसरले, मी ना कॅन्टीनमध्ये नेते हे सगळं. मग आता एकदम पार्थ म्हणतो, नको नको माझा उपवास आहे. रम्या म्हणते, काय उपवास? आणि तुझा, तू कधीपासून उपवास धरायला लागला? त्यावर पार्थ म्हणतो, आजपासून, आत्तापासून. मग रम्या म्हणते, काय बोललास? पार्थ म्हणतो, अगं आत्तापासून ग, आहे माझा उपवास. रम्या म्हणते, मग फराळाचं खाशील ना काहीतरी? आता हा हो असं म्हणून गालातल्या गालात हसत असतो. मग आता रम्या ऑर्डर करत असते तेव्हा हा पटकन लक्ष देऊन म्हणतो पार्थ, अगं रम्या घरून डब्बा येतोय. मग रम्या म्हणते, आत्ता कोण येणार आहे तुझ्यासाठी डब्बा घेऊन घरून? ए पार्थ, अरे काय विचारते मी तुला, कोण येतंय? मग पार्थ काही बोलतच नाही. मग रम्या म्हणते, कळलं मला, कोणी येत नाहीये, खोटं बोलतोयस ना तू? काय रे पार्थ, जाऊ दे, तुझा उपवास आहे ना, मी काहीतरी ऑर्डर करते, आलेच मी आता, असं म्हणून ती बाहेर जाते. पण पार्थ तिच्याकडे काही विशेष लक्ष देत नाही. हा, याचं चालू असतं मनाशीच, येतील येतील काव्या येतील पार्थ, जरा वेट करो. त्यावरती आता रम्याने बाहेर जाऊन ऑर्डर दिली आहे या पार्थसाठी उसळीची ऑर्डर, ती पण डिटेल दाखवली बरं का. मी वसुताईंची मुलगी बोलते, लिलीपुटमधून बोलता आहात ना तुम्ही, मला ना साबुदाण्याची खिचडी हवी आहे. आता खरी मजा आहे. आता ही काव्या पोहोचली ऑफिसला आणि कॅबिन विचारते पार्थ देशमुखांची. आता ते पिऊन तिला रस्ता सांगतात आणि निघून जातात. काव्याला वाटत असतं की त्यांच्याच हातात द्यावं पा ते डबा, पण ती जाते आता कॅबिनमध्ये. आता रम्याने तुपाची खिचडी ऑर्डर केली आहे बरं का, चांगल्या तुपाची, आणि ती आता जीवाला क्रॉस होते. इकडे काव्या <laughs> पार्थच्या कॅबिनमध्ये येते. पार्थ प्रचंड खुश झालेला असतो. आता आल्या आल्या ती ओरडते, आत येऊ का? पार्थ म्हणतो, अरे वा काव्या, तुम्ही इकडे कसं काय आला? जसं की याला काही माहितीच नाही बरं का. मग काव्या म्हणते, काय करणार, यावं लागलं ना, देशमुखांचं बाळ उपाशी होतं ना. <laughs> पार्थ हसायला लागतो आणि म्हणतो, अरे वा मी देशमुखांचं बाळ आहे. काव्या म्हणते, हसू नका, तुमच्यामुळे मला इकडे यावं लागलं. पार्थ म्हणतो, माझ्यासाठी तुम्ही आलात, बरं झालं तुम्ही आलात, नाही तर माझा उपवास मोडला असता ना. काव्या म्हणते, बसायला नाही आले मी. आणि आता तेवढ्यात तिला तिथे ते पार्सल दिसतं खिचडीचं का बिर्याणीचं, ती ते पार्सल बघते आणि म्हणते, हे काय आहे? आता पार्थ म्हणतो, हे काय आहे? मग काव्या म्हणते, ही बिर्याणी, तुम्हाला तर उपवास आहे ना? पार्थ म्हणतो, हां मला तर उपवास आहे. काव्या म्हणते, औ तुम्हाला उपवास आहे ना, मग इथे काय आहे, बिर्याणी काय करते, नक्की कुठल्या प्रकारचा उपवास करता तुम्ही, नक्की आहे का नाही उपवास तुमचा? काव्या त्याच्या अंगावर धावून जाते. <laughs> पार्थ म्हणतो, ओ ओ ओ ओ आहे माझा उपवास, आहे आहे. मग काव्या म्हणते, खरं बोलताय ना तुम्ही? पार्थ म्हणतो, म्हणजे काय, खरंच बोलत असतो मी. मग काव्या विचारते, मग बिर्याणी कशी आली इकडे? आता तो काही उत्तर देणार तेवढ्यात रम्या आणि जीवाचा सीन दाखवलाय.
रम्या जीवाला बघून सरप्राईज होते आणि म्हणते, अरे वा जीवा, तू ऑफिस जॉईन केलंस? जीवा म्हणतो, हो ॲक्च्युली अगं. आता तो पुढे काही बोलणार तेवढ्यात रम्या म्हणते, अरे तू खूप छान डिसिजन घेतलायस, व्हेरी नाईस. अरे घरी बसून बसून ना डोकं खराब होतं माहिती आहे का, बरं झालं तू जॉईन केलंस ऑफिस ते. जीवा म्हणतो, हो अगं, बऱ्याच दिवसापासून घरी होतो ना, तर म्हटलं ऑफिस जॉईन करावं. मग रम्या म्हणते, बरं झालं, I am happy, तू छान डिसिजन घेतलास जीवा. आता तू तुझ्या नको असलेल्या लग्नातून तू जरा डायव्हर्ट होशील आणि मीही सोबत जॉईन केलंय, त्यामुळे आपण तिघे मिळून धम्माल करूया, ऑफिस पार्टी, पिकनिक, मस्त काम करूयात ऑफिसमध्ये. बरं पार्थला माहिती आहे का तू आलायस? जीवा म्हणतो, नाही ॲक्च्युली तोच म्हणाला होता ये म्हणून, पण आज येतोय हे मी त्याला सांगितलं नव्हतं. रम्या म्हणते, चल मग आपण सरप्राईज देऊ त्याला. तेवढ्यात जीवाला कोणाचा तरी फोन आला म्हणून तो फोन अटेंड करायला थांबला. तोपर्यंत काव्या आणि पार्थमध्ये जरा मजा मजा घडली. आता बघा हां, काव्या विचारते, खरं बोलताय ना तुम्ही देशमुख? नेहमीप्रमाणे पार्थने सगळं काही मानिनी ताईंवर शेकलाय. आता तो म्हणतो, अहो काय आहे ना, रम्याला माहीत नव्हतं काव्या मला उपवास आहे म्हणून त्यां रम्याने हे ऑर्डर केले, पण माझ्या आईला बरोबर माहिती असतं उपवास असला की मी बाहेरचं खात नाही हो, म्हणून आईने डबा पाठवला असेल, म्हणून तर तुमच्यासोबत पाठवला ना डबा. माझा उपवास जेव्हा, आता काव्या म्हणते, बस बस बस, कळलं मला तुमचा उपवास आहे उपवास आहे, एकच कॅसेट सुरू केली ना तुम्ही की तीच वाजवत असता, काय सवय हो तुम्हाला, माझा उपवास आहे उपवास आहे, कळलं मला. मग आता पार्थ म्हणतो, मी असं नाही बोललो काही तुमच्यासारखं माझा उपवास आहे, मी आपलं साधं म्हणलं की माझा उपवास आहे, तुम्हीच मला विचारलं ना की तुमचा खरंच उपवास आहे का. काव्या म्हणते, बस ओ बस, किती बोलताय तुम्ही. मग आता बा पार्थ म्हणतो, अहो आईने पाठवलाय ना डबा. मग काव्या म्हणते, अरे बाबा मी केला तुमच्यावर बिलीव आहे तुमचा उपवास, खा मग ती खिचडी, एन्जॉय your meal, मला निघू द्या आता. पार्थ म्हणतो, कुठे निघालात तुम्ही? काव्या म्हणते, मला क्लासला जायचंय, मला उशीर होतोय ना. काय आहे ना, देशमुखांच्या घरात तुम्ही माझ्या शिक्षणासाठी उभे आहात ना, म्हणलं शिकावं जरा. त्यावर पार्थ म्हणतो, अहो मग पोटात काहीतरी जाऊ द्या, मग शिका मग जा. काव्या म्हणते, मला नाही खायचं काही, मला रे लेट झालंय ऑलरेडी क्लासला जायला. पार्थ म्हणतो, असं काय करता तुम्ही, एवढं प्रेमाने माझ्यासाठी टिफिन घेऊन आलात, थोडं काहीतरी खा ना, नाही तर माझ्या पोटात दुखेल. काव्या म्हणते, काय बडबड करताय तुम्ही? त्यावर पार्थ म्हणतो, माझ्या मनात काही नाही हो, दुसरं थोडं खाऊन जा एवढंच म्हणतोय मी. काव्या आता त्याला मोबाईल दाखवत म्हणते, मला लेट झालंय बघा. आता तिच्या लक्षात येतं की आपल्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली आहे, त्यामुळे ती अजून वैतागते पार्थवर आणि म्हणते, बघा तुमच्या गडबडीत मी फोनसुद्धा चार्ज केला नाही. पार्थ मग म्हणतो, अरे वा, मोबाईलची बॅटरी डाऊन झाली. मग काव्या त्याच्याकडे रागाने बघते. मग पार्थ म्हणतो, आणा आणा इकडे, मी थोड्या वेळ लावून देतो चार्जिंगला, तोपर्यंत घाला तुमच्या पोटात काहीतरी. मग काव्याला तिथे नाईलाज असतो थांबावं लागतं मोबाईल चार्ज होतोय. म्हणजे गंमत जम्मत बघा कशी घडली आहे. आता जीवाचं सगळेजण इथे welcome करतात आणि सगळ्यांना thank you म्हणून आता तो पार्थच्या कॅबिनमध्ये शिरत असतो. आता तेवढ्यात पार्थ काव्याला म्हणतो, मी फोन लावतोय चार्जिंगला काव्या, तुम्ही मला वाडा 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 वाडा, आलोच मी. आणि आता मध्येच तिथे नंदिनी दाखवली आहे त्यांनी, म्हणजे नंदिनीचा सीन दाखवलाय. नंदिनी देवाजवळ प्रार्थना करते आणि म्हणते, देवा मी काव्या आणि पार्थ यांना जवळ आणण्याचा प्रयत्न करतेय, माझा हा प्लॅन यशस्वी होऊ दे, त्या दोघांमधलं अंतर मिटू दे. आता हे सीन झाल्यानंतर शेवटचा सीन बघा. आता पार्थ काव्याला म्हणत असतो, थांबा हो पा काव्या, कुठे निघालात, वाडा. काव्याला पार्थ म्हणत असतो, वाडा की जरा, वाढलं तर काय बिघडतंय, वाडा वाडा. मग आता काव्याला नाईलाज असतो पार्थला वाढावं लागतंय, पण ती रागराग वाढत असते. पण तेवढ्यात काय होतं नेमकं, जीवा एंटर होतो त्या कॅबिनमध्ये आणि पार्थ तेव्हा अतिशय प्रेमाने काव्याकडे बघत असतो. आता ही गोष्ट जीवाला खटकली आहे आणि त्याला कळतंय की आपला भाऊ काव्याच्या प्रेमात पडतोय, त्यामुळे आता त्याचा संताप झालाय काव्याला तिथे केबिनमध्ये असं पार्थ सोबत बघून. जीवा आल्या आल्या काव्याला म्हणजे तो ओरडतो पार्थ जोरात, अरे वा जीवा तू आलास. आणि मग काव्या एकदम घाबरते, जीवा आला, आणि तिला पण भीती वाटते आता की जीवाने बघितलंच असणार पार्थला मी डब्बा सर्व करतेय, त्यामुळे आता या दोघांमध्ये गैरसमज तयार होतो. आणि बघत राहा पुढे काय घडतं. आजचा हा एपिसोड त्याने संपवला इथे. मस्त होता की नाही आजचा एपिसोड? लाईक करायला विसरू नका हां. आता पुढचा प्रोमो त्यांनी दाखवलाय. पार्थ म्हणतो, काय परफेक्ट टायमिंगवर आलास रे जीवा, काव्या पण आत्ताच आल्यात बघ, त्यांनी माझ्यासाठी साबुदाणा खिचडी आणली आहे, चल आपण शेअर करूयात. मग आता लगेच जीवा म्हणतो, प्रेमामध्ये शेअरिंग नसते असं म्हणून निघून जातो. आता काव्या त्याला लिफ्टमध्ये पकडते आणि म्हणते, जीवा तुझा गैरसमज झालाय, मी नाईलाजच तो डब्बा आणलाय, तुला वाटेल तसं काही नाहीये. मग आता जीवा चिडून बोलतो हिला, दोघे थंड हवेच्या ठिकाणी जा आणि हनीमून करा. आता असं बोलल्यावर काव्या जीवाला मारणार असते आणि जीवा तिचा हात धरतो. बापरे, काहीतरी अघटितच घडलं. तर असो, बघूयात आता या जोड्या एकमेकांशी कशा अटॅच होत आहेत ते. छान होता आजचा भाग, नो डाऊट. तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्या नवीन रिव्ह्यू सहित lagnanantar hoilach prem या मालिकेच्या. So take care to all of you. भेटूयात उद्या. धन्यवाद.